नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण मासारंभ होताच या तीन राशींवर गुरुची कृपा होईल. गुरुची मोठी कृपा बारा ऑगस्टपर्यंत टेन्शन नसेल, श्रीमंतीचे योग, हातात पैसा खेळेल. चला तर मग पाहूया अशा तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार इतर ग्रहाप्रमाणेच गुरु देखील वेळोवेळी आपली चाल बदलत राहतो, ज्याचा विविध राशींवर होणार मोठा परिणाम होताना दिसणार आहे. वैदिक पंचांगानुसार आज पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली. श्रावण मासारंभ होताच ग्रहांच्या हालचालीचा विविध राशींवर मोठा परिणाम होताना दिसणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण मासारंभ होताच या तीन राशींवर गुरुची मोठी कृपा होणार आहे. जेव्हा गुरु ग्रह कुंडलीत मजबूत स्थितीत असतो तेव्हा व्यक्तीची आर्थिक स्थिती चांगली राहते, तसेच सर्व प्रकारच्या कामात यश मिळते. अशा परिस्थितीत गुरुच्या नक्षत्राच्या बदलामुळे कोणत्या तीन राशींना फायदा होईल ते आता आपण जाणून घेऊया. श्रावण मासारंभ होताच या तीन राशींवर गुरुची मोठी कृपा होणार आहे. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार गुरु तेरा जुलै रोजी आर्द्रा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात प्रवेश करत होता, परंतु आता तो या नक्षत्राच्या चौथ्या चरणात प्रवेश करणार आहे. गुरु गुरु बृहस्पती अठ्ठावीस जुलै रोजी आर्द्रा आर्द्रा नक्षत्राच्या चौथ्या चरणात प्रवेश करणार आहे. देवगुरु बृहस्पती बारा ऑगस्टपर्यंत या नक्षत्रात राहणार आहे. त्यानंतर तो तेरा ऑगस्ट रोजी पुनर्वसू क्षेत्रात नक्षत्रात प्रवेश करेल, ज्याचा बारा राशींवर मोठा परिणाम होताना दिसेल. यापैकी तीन राशींवर मोठी कृपा हो होणार असल्याचं ज्योतिषांचं म्हणणं आहे. मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचे संक्रमण मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन संधी आणि आनंदाची बातमी घेऊन येऊ शकते. कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध दृढ होतील. करिअरशी संबंधित निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि बोलण्यात संयम ठेवणे चांगले राहील. दुसरी रास आहे सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचे संक्रमण सिंह राशीच्या लोकांसाठी फायदेशीर परिणाम देईल. आर्थिक परिस्थिती स्थिरता येईल आणि व्यावसायिकांसाठी वेळ खूप अनुकूल ठरेल. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरणात शांतता राहील आणि नवीन नोकरीच्या ऑफर मिळण्याची शक्यता देखील आहे. आणि तिसरी रास आहे धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचे संक्रमण धनुराशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरू शकते. या काळात जीवनातील अडचणी हळूहळू कमी होऊ शकतील होऊ लागतील. नोकरी करणाऱ्या लोकांना यश आणि आदर मिळेल, तर त्यांना मित्रांचाही पाठिंबा मिळेल. करिअरमध्ये स्थिरता आणि शांती मिळेल.
शांती असेल आणि नशीब देखील तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. तर आपण या तीन राशी पाहिल्या. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये श्रावण मासारंभ होताच तीन राशींवर गुरूंची मोठी कृपा होणार आहे या आपण पाहिलं आणि बारा ऑगस्टपर्यंत टेन्शन नसेल तर या राशींसाठी श्रीमंतीचे योग हातात पैसा खेळेल या राशींसाठी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.